जगातील सगळ्यात जास्त बियर पिली जाणारा festival बघायला आलो जर्मनीतल्या म्युनिक सिटी. तर याला oktoberfest उर्फ बियर festival म्हटलं जातं, जो 100 एकरच्या ग्राउंड मध्ये पसरलेला आहे. आणि या festival च्या संध्याकाळच्या लाईट शोचा व्हिडिओ मी एकदम टॉप वर जाऊन घेतलेला आहे, तो शेवटी एकदा नक्की बघा. बियरच्या कंपन्यांचे असे मोठे टेंट लावलेले असतात आणि आत जाऊन बघितलं तर शाळा कॉलेजच्या मुला मुलींच्या पासून ते वयस्कर लोकांच्या पर्यंत सगळे बियर पित होती, कारण या लोकांच्यासाठी बियर म्हणजे अक्षरशः सोनच आणि बियर अशी 1 लिटरच्या मग मधनच दिली जाते. पण माझा आणि अल्कोहोलचा 36चा आकडा असल्यामुळे मी घेतला होता लिंबू सरबत. विषय म्हणजे दिवसाला 4 ते 5 लाख लिटर बियर पिली जाते आणि हा festival 16 ते 18 दिवस चालतो आणि ह्या टोटल पिरियड मध्ये 70 लाख लिटर पेक्षा जास्त बियर पिली जाते, कारण oktoberfest मध्ये मिळणारी बियर ही प्युअर आणि हाय क्वालिटी असते. जगभरातून जवळपास 60 ते 70 लाख लोक या festival ला भेट देतात आणि 57,000 कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर फक्त बियरच्या विक्रीमुळे होतोय. Festival फिरून भूक लागली म्हणून जरा पेटपूजा पण केली. festival साठी असणाऱ्या स्पेशल ड्रेसची इंटरेस्टिंग गोष्ट मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलीच आहे. संपूर्ण festival चा नाईट व्ह्यू बघण्यासाठी मी बसणार होतो या रोलर कोस्टर मध्ये, त्यामुळे लगेच जाऊन तिकीट काढलं आणि आत गेलो. ह्यामधून वर जाताना festival चा दिसणारा हा सुंदर असा व्ह्यू म्हणजे शेवटच रे. या festival ची जास्त गरज असणाऱ्या मित्रांना व्हिडिओ पहिला शेअर करा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून असेच ब्लॉग बघण्यासाठी फॉलो तेवढं नक्की करा.